नमस्कार मित्रांनो, तर आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि नक्कीच अ, तसं बघायला गेलं तर शर्यती प्रत्येक मैत्रीपूर्वक चालू आहेत आताच्या सीझनमध्ये आणि आज देखील तशीच मैत्रीपूर्वक शर्यत झाली आणि घरची गाडी अ, नक्कीच आपल्यासोबत दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार आज, कारण का प्रत्येक मैदानामध्ये ना आपल्याला सुंदर झाला, अ, शुभम झालं, वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये दिसतं. आज अ, नियोजन कसं काय झालं घरची गाडी पळवण्याचं?
अ, <clears throat> काल रात्रीच अ, गा- घरच्या गाडीचं नियोजन झालं होतं, कारण का मल्हार आजारी असल्याकारणाने मग शून्य शुभमसुद्धा आमच्या दावणीला सध्याचा नवीन कराराचा माझा आताच कालच करार झालेला आहे. सर्वात टॉप बैल पळतो, दोन्ही खांदी तो पळतो, उजवा डावी दोन्ही खांदी पळतो असा. मग आम्ही असा निर्णय घेतला की सुंदर जर मल्हार पण आपला तेवढाच पळतो तेवढा आमचा शुभम पण पळतो, मग शुभम आणि सुंदर ही गाडी चांगली पळू शकते आणि ती आज आम्ही गाडी पळवली चांगली आणि चांगल्या प्रकारे विजय प्राप्त झाला.
दादा आज अ, गाडीचं स्पीड बघितलं ना, अ, सुरुवातीपासून आहे ना गाडी एकदम जुलूम पडली आणि जे म्हणतात ना आता सुंदरचा एक आता न चर्चा हो- होऊ लागली, कारण का एक हवा वेगळी तयार करते सुंदर स्वतःची.
अ, सुंदर हा मागच्या ह्याच्यामध्ये सुंदर बैल आजारी असल्या कारणाने त्याच्या बऱ्याचशा गाड्यांना मार खाल्ला, पण आम्हाला त्याच्याकडून शाश्वती होती, कारण का तो आमचं नाव कुठेही खाली जाऊन देणार नाही आणि त्यांनी आज आम्हाला दाखवून दिलेलं आहे की सुंदर अजून आहे, तो अजून काही संपलेला नाही आहे. कारण का बैल आजारी असल्यामुळे बैल हा पळू शकत नाही, पण आम्हाला हे दिसून नाही आलं. त्यानंतर आम्ही त्याच्या पायाला पत्र्या मारल्यानंतर तो चांगल्या प्रकारे आता पळायला लागलेला आहे. आणि आज माझे मित्र पिंटू शेठ पाटील उंबरलीचे ह्यांच्याशी माझी शर्यत झालेली आहे. मी मगाशी मैदानामध्ये गेल्यानंतर माझी शर्यत जमली नव्हती. मी पिंटू शेटला सांगितलं, पिंटू शेटचं स्वतःचं नाव होतं, तर पिंटू शेटला सांगितलं, चला शेट आपली दोस्ती का ती शर्यत करू. पिंटू शेट हो बोलले आणि आमची दोस्तीपूर्वी मैत्रीपूर्व शर्यत झाली.
दादा आत्ताच्या पिरियडमध्ये आहे ना अ, मैत्रीपूर्वक शर्यती करण्याचा अ, किती महत्त्वाचं आहे, काय सांगणार?
अ, बघा, अ, याच्या पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही बघतील अ, सर्व मैत्रीपूर्वी शर्यती होत होत्या. माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत हे त्या टायमाला सर्व आमच्या मैत्रीपूर्व शर्यती व्हायच्या. माझ्या वडिलांसोबत मी राहून त्या टायमाची मैत्रीणी आज टायमापर्यंत मी जपलेली आहे. कारण का तुम्ही बघा पूर्वीच्या काळामध्ये आज तुम्हाला ज्यांना हरवलेलं त्याचा तो दुसरा त्याचाच बैल घेऊन तुम्ही परत दुसऱ्याला हरवू शकले असते, कारण का असा पूर्वीचा खेळ होता आणि तोच खेळ आज पण तसाच चालू आहे.
दादा आज अ, नक्कीच घरची गाडी पळाली, अ, प- पिंटू शेटची देखील आहे ना अ, गाडी खूप सुंदर नंदी पळाली, कारण काय म्हणणार त्यांच्याविषयी?
पिंटू शेटची गाडीसुद्धा चांगली पळाली, कारण का तो पिंटू शेटचा वजीर बैल खरोखर अतिशय चांगला बैल पळतो आणि त्यांचा रायफल हा बैल त्यांची घरचीच गाडी होती, माझीसुद्धा घरचीच आहे. पण आज तुम्हाला सांगतो सुट्टीपासून पिंटू शेटची गाडी एक चकडा पुढं होती, पण जागेवर का काही कालांतराने माझा निकालाचा वादशाह सुंदर यांनी निकाल घेऊन विजय प्राप्त केला आणि खरोखर खूप असा आनंद झाला आज आम्हाला.
दादा आज अ, चर्चेत आता नक्कीच आपला सुंदर तर एक अ, काही का दिवस होता आपल्या बॅकफुटला, परंतु त्याने दाखवून दिला का सुंदर जो नाव आहे ना त्या नावाप्रमाणेच अ, पल देखील तेवढं सुंदर आहे.
बघा, माणसाच्या आयुष्यामध्ये क उतार चढ उतार हा असतोच, तसा त्याच्याही आयुष्यामध्ये चढ उतार आला असेल. मागच्या काळामध्ये तो खरोखर बैल आजारी होता आणि त्याच्या पायाला जो पत्र्याला पत्र्या नव्हतं म्हणून बैल थोडा चोळला होता, पण आम्हाला ते निदर्शनास आलं नाही. मग आमचे ड्रायव्हर काळू ड्रायव्हर सिद्धी करवले आणि आमचे बरेचसे मित्रमंडळी असेल, त्यांनी सांगितलं की बैलाला आपल्या पत्री मारली तर आपला बैल पळू शकतो. पण मी पण कुठेतरी त्यांचा विचार नाही केला, एक मैदान तसं पळवलं पण परत गाडीने मार खाल्ला. मग त्याच्यानंतर विचार केला की बोलो खरोखर आपल्या बैलाला पत्री मारायला लागेल. त्यानंतर आमचे एक जुने त्या टायमापासून आजपर्यंत ते आमच्याकडे तेच पत्रेवाले महादेव पत्रेवाले म्हणून आहेत, त्यांना बोलून बैल पाडल्यानंतर बैल पूर्णपणे चोळला होता आणि त्यानंतर पत्री मारल्यानंतर आज बैलाचा चौथा गुलाल आहे, सलग चौथा गुलाल आहे. आणि आणि चौथा गुलाल असा आहे की प्रत्येक बैलामध्ये तो तोंड काढूनच पळतोय, म्हणजे जसा पहिला त्याचा स्पीड होता तसा आज तुम्हाला स्पीड त्याचा बघायला मिळतोय.
दादा, गेल्या वेळी देखील आपण अ, बाईट घेतली होती तेव्हा आपण म्हणाले, कारण का पराभवाच्या टायमाला ना आपण अ, क- नक्की पराभव कोणत्या कारणामुळे झाला किंवा पराभव आपण या पराभवाला मात करून विजयाचा गुलाल कसा मिळवू याविषयी आपण सर्व अ, एक अ, म्हणजे एकटं होऊन ध्यान देऊन हे करतो. काय विषय तो?
बघा, पराभव झाल्यानंतर पर पुन्हा एकदा बघा माणसाची पण चुकी असते. बघा तुम्हाला सांगतो वीस टक्के फक्त बैलाची चुकी असू शकते, ऐंशी टक्के माणसाची चुकी असते बैलगाडी शर्यत क्षेत्रात. पराभव झाल्यानंतर त्याचे आपण पारदर्शक केलं पाहिजे की कुठली कोणाची चुकी आहे, बैलाची किती चुकी आहे, ड्रायव्हरची किती चुकी आहे आणि आपली किती चुकी आहे. आपण ह्या बैल आज आपला बैल जर नंबरात एक नंबरात पळतो तर त्याला एकच नंबरातला बैल घातला पाहिजे. एक नंबरातला बैलाला तीन नंबरातला बैल घालून कशी काय गाडी होईल? तर आपण त्या गोष्टी सर्व निदर्शनास आणल्या पाहिजे. आपल्या बैलाला जर चांगला बैल मिळाला तर आपण एक नंबरची गाडी मारू शकतो, नाही तर आपला शंभर टक्के पराभवच होणार. तर या गोष्टी आणि ड्रायव्हर कसा असेल आणि सर्वात मेन जो आपला छकडा असतो, छकडा हा कसा पाहिजे, त्याला किती अंतराचा पाहिजे, या सर्व गोष्टी पारदर्शकपणे बघायला लागतात. कारण का आता तुम्ही मागच्या वेळेस बघतील, जो या छकड्याचाच विषय मी मागच्या वेळेस सांगितला होता की तुम्ही शर्यतीला निघताना छकडा भरला गाडीत का निघाले, पण तुम्हाला सांगतो दोन अपघात या छकड्यामुळेच झालेले आहेत. पण पहिल्यांदा आपला छकडा बांधण्यापासून ते सोडण्यापर्यंत ही काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच दादा. आणि दादा तसंच आज अ, शुभम एक अ, वेगळे आपली नावाची छाप प्रत्येक मैदानामध्ये सोड दिसता सोडताना दिसतंय, काय त्या म- नंदीविषयी म्हणणार?
शुभम हा बैल माझे मित्र जयशेठ पाटील यांनी त्या टायमाला मला सुचवला होता. त्याच्यानंतर आमचे किरण आप्पा शाळगाववाले, त्यानंतर शुभमचे मालक, त्यांना मी मामा म्हणतो, ते मामा आहेत, ते ते सुद्धा असतील, त्यांनी आम्हाला आमच्या नावावर बैल दिला. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण का सुंदर शुभम हा मागच्या काळात सव्वीस जानेवारीला आला होता, त्या टायमाला त्यांनी चांगली गाडी विजय प्राप्त केला होता. खरोखर शुभम बैल हा दोन्ही खांदी मुंबईला पब्लिकनी बैल जो पळतो तो एकमेव असा माझ्या निदर्शनात तर शुभम आहे आणि तो सध्याला अदात आहे. अदात असून पण तो आज एक नंबरातल्या गाड्यांना टक्कर देतो, ही सर्वात मोठी त्याच्यात खाती आहे. आणि त्यांचे खरोखर मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी माझ्या नावाला यो बैल दिला.
दादा, शुभमचं पुढचं भवितव्य काय तुम्ही बघता?
शुभमचं भवितव्य हेच आहे की येणाऱ्या काळात तो सर्वात चांगला बैल होऊन जाईल. कारण का शुभम जर तुम्ही बघायला गेलं तर आदातमध्ये तो एवढा पळू शकतो, तर त्याच्यानंतर तो दोन दात झाला, चार दात झाला तर त्याचा अजून स्पीड वाढेल. याचं भविष्य सुंदर शुभममध्ये दिसून येते. कारण का तो माझ्या निदर्शन खात्रीकरिता तर तुम्हाला सांगतो की तो ह्याच्या पुढच्या वर्षी अजून दोन उड्या जास्त पळेल.
नक्की दादा, ज्या रीतीने आज आदातमध्ये पळतो, परंतु दादा जसं म्हटलं जातं नाही का, आदातमध्ये नंदीना वेला वेळ ठेवून किंवा दिवस जा, वेळ जास्त देऊन पळवलं पाहिजे, काय म्हणतात?
बघा, मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे आता सध्याला दोन वासरं आहेत, एक मल्हार आणि एक शुभम. ह्याच्या पहिले माझ्याकडे कधी वासरं नव्हती, मी सर्व बैलच पळवायचो. पण तुम्हाला एक वासरांच्या बाबतीत सांगतो, वासरं ही थांबून पळवली पाहिजेत. कारण का तुम्हाला लॉंग टाईम जर पळवायचे असतील तर त्यांना थांबून वेळ देऊन चांगल्या पद्धतीने पळवलं पाहिजे. तुम्ही त्यांना बुधवारी पळवल्यानंतर शुक्रवारी पळवलं, शुक्रवारीनंतर रविवारी पळवलं तर ती वासरं बाद होण्याची कारणावर जातील. तुम्ही थांबून पळवा, तुम्हाला अजून त्यांच्या दोन दोन उड्या जास्त पळताना दिसतील. तुम्ही जर थांबून पळाले नाही तर तुम्ही कुठेतरी त्या वासरांना बाद करण्याच्या मार्गावर जातील.
नक्की दादा. आणि आज शुभमचं नियोजन झालं, याच्या पुढे आपल्याला कुठे आपले नंदी दिसतील?
याच्यानंतर शुभम आणि सुंदर हीच गाडी पळेल आपली घरची.
सुंदर.
याच्यानंतर पुढच्या मैदानात तुम्हाला शुभम आणि सुंदर ही गाडी पळताना दिसेल.
नक्कीच. आज दादा जसं नंदी आहेत ना, त्यामागे ती जेवढी आपली टीम आहे, सवंगडे आहेत, त्यांविषयी काहीतरी दोन शब्द सांगा.
हे माझ्या बाजूला बसलेले ते माझे वडिलांचे मित्र आप्पा वारे, माझे बंधू सचिन राऊत, संदीप राऊत, माझा ब लहान भाऊ प्रतीक राऊत, शुभम गायकवाड, सर्व मित्रमंडळी, मयूर असेल, अजय असेल, अर्जुन असेल, आर्यन असेल, ही सर्व भरपूर अशी पोरं आहेत. वैभव पाटील असेल, उमेश शेठ राऊत असतील आमचे, आर्यन राऊत असेल, आदित्य असेल गायकवाड, बॉबी बर्वे असेल डी जे ऑपरेटर, ही सर्व आमची सर्व आमचा मित्रमंडळी परिवार, ही माझी सर्व ही बघा, ही जी लहान लहान पोरं आहेत ना, ही माझ्या भरोश्यावर यांच्या घरातली सोडतात. आज बघा त्यांना पण काहीतरी माहिती आहे, आमची मुलं जर राऊत कुटुंबाच्या सोबत असतील तर शंभर टक्के सुखरूप आमच्या घरी येतील, त्यांनाही सुद्धा शाश्वती. आणि आमच्याकडे एक मुलगा येतो, तो मुंबईवरून येतो शर्यतीला, तो आज आला नाही वाटतं, आला नाही ना, तो आला नाही वाटतं आज, कारण का तो मुं ज्या दिवशी शर्यत असेल ना तो आदल्या दिवशी इथं राहायला येतो खास शर्यतीसाठी विक्रोळीवरून. एवढा मुलांना शौक आहे, भरपूर प्रेम, भरपूर.
हे प्रेम आहे दादा, हे नंदींवर.
आणि तुम्हाला सांगतो या मुलांना हे एक टायमाला म्हणजे जेवण नसेल तरी चालेल, पण ते बैलांच्या दिवस सोबत अख्खा दिवस असतील. आम्ही कमी वेळ देतो, पण तुम्हाला सांगतो आमचा माझा मोठा बंधू संदीप राऊत असेल, ही सर्व टीम त्याच्या हाताखाली आहे आणि तो या सर्व बैलांचा सांभाळ करतो. आणि मुलं पण सर्व एकदम मनापासून त्याच्या सोबत या बैलांच्या एक रुपयाच्या आमुषा पोटी नाही, म्हणजे त्यांच्या नंदी म्हणून ते एकदम मनापासून ते बैल सो धुण्यापासून ते शर्यतीला येण्यापर्यंत ते घरी जाण्यापर्यंत त्यांचंच सगळं काम असतं.
नक्कीच ते जेवढं आपलं जसं आपण प्रेम देतो ना नंदींना, तसेच नंदी देखील आपल्याकडे आपल्याला जे जेवढे नंदी आपले सवंगडी असतील ना त्यांच्यासोबत त्याचप्रमाणे आपले प्रेम देत असतात. आणि असंच आपलं नंदी प्रत्येक मैदानामध्ये गुलालचा मान मिळवत राहू. आणि शुभम आणि सुंदर जसं नाव करतं ना तसंच नाव अजून.
आणि आज ही शर्यत ही एक आमचे वरिष्ठ बदलापूर शहरातले एक उद्योजक आहेत आणि एक जुने गाडा मालक आहेत आमचे, माझ्या वडिलांचे मित्र चेतन शेठ आपटे यांचा आज वाढदिवस आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही शर्यत झालेली आहे.
आणि नक्कीच एक वाढदिवसाचा जे म्हणतात ना गिफ्ट,
त्यांना धाग्यावरच मी बोललो, शेठ आज तुमच्या वाढदिवसानिमित्तच बॅनर पडेल आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त ही शर्यत झालेली आहे.
आणि आज वाढदिवसाचा एक चांगलीशी शर्यतीचा गुलाल मिळून आहे ना दादा, हे काही पैशाने विकत दिला दिलेली गोष्ट नसते, कारण का तो आनंद वेगळा असतो दादा.
हो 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 बघा ना, आज खरोखर सांगतो, आज अतिशय आनंद झाला आहे. आज माझ्या वडिलांचे मित्र आज आप्पा वारे असतील, हे शर्यत मला दिसले पण नव्हते. ज्या टायमाला शर्यत झाली त्या नंबर ऑटो ऑटोमॅटिकली इथं आले. हे आमचं प्रेम आहे. आज बघा वडिलांच्या सोबत असतानापासून ते आज माझ्यासोबत आहेत. कुठेतरी राऊत कुटुंबाशी त्यांची नाळ जुळलेली आहे, ती कधी तुटू शकत नाही. त्याच्यासाठी आज तुम्ही बघा शर्यत जरी जिंकल्यानंतर जो माणूस जिंकल्यानंतर ऑटोमॅटिकली आपल्या बैलांजवळ येतो तो आपला असतो, हरल्यानंतर आपल्या बैलांजवळ येतो तो आपली मजा घ्यायला आलो असतो.
नक्कीच दादा.
हे लक्षात घ्या पहिले.
दादा नक्कीच अशी शर्यत
आणि आज खूप असा आनंद झाला, संपूर्ण राऊत परिवाराला खूप असा आनंद आहे. आणि बघा या आमचं एकच क्षेत्र आहे, तो म्हणजे एक बैलगाडा क्षेत्र आणि एक राजकारण असेल, हे दोनच आमच्याकडे सध्याला. कारण का कसं आहे, राजकारण हा इज्जतीसाठी आणि बैलगाडी क्षेत्र हा नावासाठी, हे दोन गोष्टी आहेत. आणि सूरज ड्रायव्हर अतिशय, माझ्या गाडीवर सूरज ड्रायव्हर होता, अतिशय चांगला ड्रायव्हर आहे आणि खरोखर तुम्हाला सांगतो इमानदारी ड्रायव्हर आहे. आज माझा काळू ड्रायव्हर सिद्धी करतो, त्याचा हात फ्रॅक्चर असल्याने तो येत नाही, पण माझा त्याच्यात तोडीला तोड देऊन माझा सूरज ड्रायव्हर आहे. अतिशय घरची गाडी म्हणून असे अकलतो नाही. बघा ना कुठला ड्रायव्हर असा असलो, आज त्याचे आणि आमचे काहीतरी संबंध असतील त्याच्यामुळं तो रात्री फोन करतो की दादा उद्या उद्या कुठे शर्यतीला जायचं. हे प्रेम आहे बैलगाडी क्षेत्रात.
नक्कीच दादा, ज्या रीतीने आपण आपल्या ड्रायव्हरवर विश्वास ठेवतो ना त्याच रीतीने तो आपली नंदी समजून जी गाडी आपल्या आणतो आणि गुलालाचा मान देतो, ते एक वेगळं प्रेम आहे दादा आपलं.
नाही बघा ना तुम्ही आज बैलगाडी शर्यत क्षेत्रात ड्रायव्हर हा इमानदार पाहिजे. ड्रायव्हर जर इमानदार असेल तर तुम्ही कधीच तुम्हाला प अपयश येणार नाही. कारण का ड्रायव्हर जर तुमचा स्वतःचा आणि एकदम जिद्दीने बसणार असेल आणि आपुलकीने आपला म्हणून गाडी हाकलणार असेल तर तुम्हाला या बैलगाडी क्षेत्र शर्यती जर अपयश कधीच येणार नाही. कारण का ज्या ज्या टायमाला तो बसल्यानंतर तो तुम्हाला शाश्वतीने सांगतो की आज शेड आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. त्यांनीच जर आपल्याला मोटिवेशन केलं शेड आज आपण हरू शकतो, आज आपण म्हणजे आज काहीतरी वेगळं होईल, तेव्हा आपली पण थोडी हिंमत खचते. स्वतः ड्रायव्हर जर सांगू शकतो की शेड आज आपण जिंकणार तर आपली पण छाती दोन इंचाची चार इंच होते, हे लक्षात घ्या.
नक्कीच दादा, अभिनंदन.
आणि मेन गोष्ट तुम्हाला जर ड्रायव्हर सच्चा असला तर तुम्हाला कधीच शंभर टक्के यश प्राप्तच होणार आणि तुमच्या पार्टनर कधी पण गुलालच असणार.
शंभर टक्के दादा, नक्कीच अभिनंदन. असंच गुलालचा मान मिळत राहा.
धन्यवाद तुमचे पण. तू पण नेहमी माझी खरोखर आतिश तुझं एक चांगलं यूट्यूब आहे आणि खरोखर आतिश चांगला मुलगा आहे. नेहमी कुठल्याही यूट्यूबच्या माध्यमातून तो कधी वादग्रस्त या गोष्टी टाकत नाही, नेहमी चांगले प्रश्न विचारतो, जे प्रश्न आपल्याला ॲक्सेप्ट होतील आणि जे पब्लिकला ॲक्सेप्ट होतील ते प्रश्न तो नेहमी विचारतो. कुठल्याही वादग्रस्तातले प्रश्न तो विचारत नाही. खरोखर तुझे धन्यवाद व्यक्त करतो.
चला दादा, धन्यवाद.
धन्यवाद.